सक्षम सामाजिक संस्था सोलापूर यांनी यंदाच्या दिवाळीत एक अतिशय हृदयस्पर्शी उपक्रम हाती घेतला आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिवाळी साहित्य वाटप उपक्रम. या उपक्रमामागे संस्थेचा हेतू साधा पण अत्यंत अर्थपूर्ण आहे. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून सक्षम सामाजिक संस्थेने लोकसहभागातून दिव्यांग बांधवांना रवा, मैदा, तेल, साखर, चिरमुरे, डाळे, शेंगा, इराबेसन, चिवडा मसाला व इतर फराळ साहित्य अशा दिवाळी साहित्यांसह प्रेमाचा नाप प्रेमाचा आणि आपुलकीचा दीप दिला. या कार्यक्रमास माननीय प्रदीप आकुर्डे व रियाज तांबोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे संस्थापक प्रशांत इभारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विक्रमसिंह बायस यांनी केले, तर आभार गणेश येळमेळी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्ञानेश्वर काटेकर, पिराजी सुरवसे, विरेश मुधाळे, रावसाहेब सावंत, मनोहर पोद्दार, सतीश आलेगाव, बुद्धा गायकवाड, कुणाल आदित्य लालसरे, श्रीकांत आवले आदींचे परिश्रम लाभले.
या इतक्या चांगल्या कार्यक्रमाचा, इतक्या आनंददायी क्षणाचा, इतक्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार आणि भागीदार होण्याचं भाग्य मला लाभलं, यासारखा आनंद दुसरा काय. दिवाळीचा सण म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, मागच्या काही दिवसांखाली, एक दीड महिन्यांखाली विभारे सरांनी आमच्या सगळ्या अंधबंधू भगिनींसोबत पंढरपूर सहलीचा आनंद घेतला. म्हणजे आपण आपल्या कुटुंबासोबत, अन्य सगळ्यांसोबत सहलीचा आनंद लुटणं वेगळं, आणि जी मंडळी समाजातल्या मुख्य प्रवाहापासून काही अंशी वंचित असतात त्या व्यक्तींना निसर्गाचा आनंद देणं, त्याची किमया काही और असते.
पान फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी सजे रंगोळी, उठण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल हो दे सारे दुःख ते विसरू दे. फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले उजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी गणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.
आणि आजतागायत अर्ध्या वर्षामध्ये खूप चांगली वाटचाल या संस्थेने चालून दाखवली, मी याचं साक्षीदार आहे. अनेक वर्षांपासून अनेक कार्यक्रमांच्या बद्दलची माहिती मी यांच्याकडून ऐकत होतो. आज प्रत्यक्ष यांच्यासोबतच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा योग मला मिळाला.
आणि त्याचबरोबर आजचा जो सण आहे तो दिवाळीचा सण आहे. दिवाळी हा स्नेहाचा, आपल्या आयुष्यामध्ये आशेचा किरण आणणारा सण आहे. आणि अशा या सणाला आपल्या सर्वांसोबत काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी आपल्यासोबत वाटून हा आनंद द्विगुणित करण्यासाठी म्हणून सक्षम फाउंडेशननी हे कार्यक्रम उपक्रम हाती घेतले.
सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मातोश्री हॉल शेळगी या ठिकाणी आपण दिव्यांग बांधवांना दिवाळीनिमित्त दिवाळीचे किटचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी समाजातील जे वंचित घटक आहेत, दिव्यांग बांधव आहेत, गरजू लोक आहेत, अशा सर्व गरजू लोकांना शेळगी येथील मातोश्री हॉलमध्ये आपण या किटचं वितरण केलेलं आहे. संस्थेचे श्री प्रशांत हिवारे सर तसेच श्री सचिन हुंडेकरी सर यांच्या माध्यमातून लोक सहभागातून आपण या किटचं वाटप आज या ठिकाणी केलेलं आहे.